City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
वाचन संकल्प महाराष्ट्राचा अभियानाअंतर्गत बक्षीस वितरणाचे वाटप. नायगाव येथील शरदचंद्र कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयामध्ये प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी बक्षीस वितरण सोहळा संपन्न झाला. महाराष्ट्र शासनाच्या निर्देशानुसार दिनांक एक जानेवारी ते पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस या कालावधीत महाविद्यालयातील ग्रंथालय विभागाच्या वतीने विविध उपक्रमांतर्गत निबंध लेखन, ग्रंथ प्रदर्शन, सामूहिक वाचन व ग्रंथ परीक्षण अशा विविध उपक्रमाद्वारे वाचन संकल्प महाराष्ट्राचा या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. विद्यार्थ्यांना वाचन व लेखनाची आवड निर्माण व्हावी म्हणून मोठ्या प्रमाणात ग्रंथ परीक्षण ही स्पर्धा घेण्यात आली होती. या स्पर्धेत विद्यार्थ्यांना आवडेल ते पुस्तक घेऊन ग्रंथपरीक्षण करण्याची स्पर्धा घेण्यात आली. यावेळी वाचकांनी मोठ्या प्रमाणात प्रतिसाद व सहभाग नोंदवला. यामध्ये शीतल लालू जोडवाड हिने प्रथम क्रमांक मिळवला. सिद्दीकी शिफा सिद्दीकी नसीर हिने द्वितीय तर वैष्णवी माधव टाकळे या विद्यार्थिनींनी तृतीय क्रमांक मिळवला. या सर्वांना प्रमाणपत्र व भारतीय संविधानाचा ग्रंथ पारितोषिक रूपाने देण्यात आला. या विजेत्यांचा सत्कार नांदेड जिल्ह्याचे खासदार तथा संस्थेचे सचिव माननीय प्राध्यापक रवींद्र वसंतराव चव्हाण यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. यावेळी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर के हरिबाबू, उपप्राचार्य डॉक्टर एस एस पाटील व महाविद्यालयातील सर्व प्राध्यापक, प्रशासकीय कर्मचारी यांची उपस्थिती होती. तर वाचन संकल्प महाराष्ट्राचा या उपक्रमासाठी महाविद्यालयाचे ग्रंथपाल डॉक्टर भरत आर लोककल लोकलवार यांनी विशेष परिश्रम घेतले. या बक्षीस वितरण समारंभाचे सूत्रसंचालन प्रोफेसर डॉक्टर बलभीम जे वाघमारे यांनी केले. या कार्यक्रमाला विद्यार्थी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. प्राध्यापक अशोक कुमनाळे, तालुका प्रतिनिधी, सिटी इंडिया न्यूजसाठी नायगाव.